भुकेनं व्याकुळ होतं पोट, तेव्हा अन्नाचं ताट तो वाढून गेला. मी न राहून विचारलं कोण, तर हसून श्री स्वामी समर्थ बोलून गेला. स्वामी तुझे नाव मुखात आहे म्हणूनच मी सुखात आहे. स्वामी मी खातो तो घास आणि घेतो तो श्वास फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्यासाठी स्वामींची सेवा मिळणं ही फार मोठी गोष्ट आहे. सर्वात पहिलं म्हणजे प्रश्न असा पडतो की स्वामींनी आपल्याला कोणत्या सेवेसाठी निवडलं आहे हे कसं ओळखायचं बरं? कोणते संकेत असतात, कोणते अनुभव असतात जे आपल्याला ठरवतील की स्वामींनी आपल्याला ह्या विशिष्ट सेवेसाठी आणि विशिष्ट कार्यासाठी निवडलं आहे. अशाच अदृश्य आणि निश्चित संकेताबद्दल आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. काही वेळा या सेवा आपल्या आवडीच्या नसतात, त्या कठीण असतात, पण हे लक्षात ठेवा की स्वामी कुणालाही सहज निवडत नाहीत. त्या प्रत्येक सेवेमध्ये काही विशिष्ट हेतू हा असताच. तर चला पाहूया पहिला संकेत म्हणजे काय. तर स्वामींनी आपल्याला एखाद्या विशिष्ट सेवेसाठी निवडून दिले आहे याचे संकेत काय असतात? मनात सतत एखाद्या सेवेची भावना निर्माण होणे. तुमच्या मनात वारंवार एखाद्या सेवेसाठी ओढ निर्माण होत असेल तर ती फक्त मनाची कल्पना नसते, तर ती स्वामींची प्रेरणा असते. एका विशिष्ट सेवेकडे आपण मन वारंवार जात असेल, मन तिथे स्थिर होत असेल आणि त्या सेवेसाठी मन आतून तयार होत असेल तर हा संकेत असू शकतो की मनात आलेली भावना जर ही शांत, स्वार्थरहित आणि सातत्यपूर्ण असेल तर त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. अशा वेळी स्वामीचे नामस्मरण करत राहावे आणि योग्य संधी मिळाल्यावर ती सेवा नक्कीच करावी. कारण कधी कधी स्वामी आपल्याला शब्दात सांगत नाहीत, पण भावनारूपात त्यांची आज्ञा उमटत असते. जर मनामध्ये एखादी सेवा आणि कार्याची ओढ सतत वाटत असेल, उदाहरण म्हणजे मंदिरातची स्वच्छता करणं, नामस्मरण वाढवले, एखाद्याला मदत करणे, तर नक्कीच हे संकेत विशेष असतात. अशा वेळी ही भावना हा योगायोग म्हणून दुर्लक्ष तुम्ही करू नका. ही तर खरी भक्तीची सुरुवात असते, जिथं प्रेरणा आपल्याला स्वामीकडूनच मिळत असते आणि स्वामी आपल्याला आपल्यावरती कृपा करत असतात. जेव्हा एखादी विशिष्ट सेवा मनामध्ये खोलवर रुजते तेव्हा ती कर्तव्य वाटत नाही, तर ती सौख्य वाटते. हे समजून घेतले पाहिजे की आपल्याला कोणतीही गोष्ट सहजासहजी आणि सतत करावीशी जर वाटत असेल, आपली इच्छा नसेल तर स्वामीची ती सूचना असू शकते. तुम्हाला विशिष्ट सेवेसाठी ते प्रेरणा असू शकते. मनात एखादी सेवा उगम पावत असेल तर ती कधीही सहजपणे येत नाही. हाच आपला स्वामींचा पहिला संकेत असतो की स्वामी आपल्याला काहीतरी आपल्याकडून करून घ्यायचं सांगत असतात, ते आपल्यासाठी काहीतरी करत असतात. त्यामुळे या प्रेरणेकडे तुम्ही दुर्लक्ष न करता ते कृतीत उतरवण्याचा प्रयत्न करा.
असं स्वामी महाराज सांगत असतात. हे झाला पहिला संकेत. आता पाहूया दुसरा संकेत. पूर्वी न वाटणाऱ्या सेवा आता आपोआप घडू लागतात. जेव्हा तुम्ही पूर्वी ज्या सेवा करायची कल्पना सुद्धा तुमच्या मनात येत नव्हती ना, ती सेवा आपोआप घडायला लागती. तर हे स्वामींचे अदृश्य नियोजन असते. आपण काहीही ठरवत नाही. आपल्याला अचानक एखाद्या देवस्थानाला मदत करण्याची संधी मिळते, एखाद्या वृद्धाची सेवा करता येते, कीर्तनात प्रवचनात भाग घेता येतो किंवा अन्नदान, सामूहिक पारायण यामध्ये आपण हातभार लावतो. ज्या सेवा आधी आपण क्रूरपणे वाटायच्या, म्हणजे आपल्याला त्या करावेसा वाटत नव्हता, आता त्या सेवा आपल्याला करावेसा वाटतात. मनात असा प्रश्न येतो की मी हे का करत आहे? पण आत्म्याकडून उत्तर देते ही की ही सेवा तुम्ही स्वामींनी तुमच्याकडून ग करून घेतली आहे. हे स्वामींचे कार्य असते. ते योग्य वेळी आपल्याला योग्य सेवा करून देत असतात. आपण मात्र निमित्त असतो.
तर आता पाहूया तिसरा संकेत. तिसरा संकेत म्हणजे सेवेमुळे आपले अंतर्मनात शांतता ही निर्माण होत असते आणि सेवा टाळल्यामुळे मनात अस्वस्थता येते. स्वामी आपल्याला एखादी सेवा थेट सांगत नाहीत, तर ते एखाद्या संकेतातून ते सेवा करण्याचा आदेश आपल्याला ते देत असतात. एखादा प्रसंग निर्माण करून सेवा करण्याची संधी ते देतात. आपण ती संधी समजून मनापासून सेवा करतो तेव्हा एका अनामिक शांतता अनुभवास आपल्याला येते. मन हलके होते, दुःख चिंता दूर होतात. पण ज्यावेळी आपण ही सेवा नाकारतो त्यावेळी मन अशांत होतं, अपराधीपणाची भावना निर्माण होते. तेव्हा वारंवार सेवा करण्याची एक संधी भेटते तेव्हा हे संकेत असू शकतात की स्वामी आपल्याकडून सेवा करून घेत आहेत. ती सेवा आपण टाळली तर मन आपलं बैचैन राहतं आणि जर ती सेवा स्वीकारली तर आपल्याला आतून समाधान मिळतं. म्हणूनच अशी संधी पुन्हा पुन्हा मिळत नाही. त्यामुळे समजून जा की ही स्वामींची सेवा आपल्याकडून होत आहे, ती सेवा आपण पूर्ण श्रद्धेनं करावी. ही सेवा करताना आपल्या मनाला शांती, समाधान नक्कीच मिळेल. हेच आपले खरे कर्तव्य आहे. हा झाला तिसरा संकेत. चला पाहूया चौथा संकेत. परिस्थिती अनुकूल नसतानाही सेवा आपोआप घडते. काही वेळा परिस्थिती अनुकूल नसते, मन विचलित असते, वेळे कमी असतो किंवा बाहेरच्या अडचणींचा खूप त्रास होत असतो, तरी ही सेवा आपल्याकडून घडत असते. ही स्वामींची कृपा असते. ज्यावेळी आपण स्वतःहून काहीही करायला तयार नसतो त्यावेळी हातात एखादं कार्य घेतलं की ते लगेच पूर्ण होते. तेव्हा कळते की ही सेवा आपल्या इच्छेनुसार नाही तर स्वामींच्या आदेशावरून आपल्याकडून झालेली असते. अशा वेळी आपल्याकडून ते कार्य स्वामी करून घेतात आणि आपण आश्चर्यचकित होतो की हे मी कसं केले, तर हे कार्य स्वामींचं नियोजित असते. काही वेळा एखाद्या सेवेबद्दल वाटते की ही सेवा मी करणार नव्हते, वेळ नव्हता किंवा साधन सामग्री नव्हती, तरी पण कसं काय शक्य झाले.
तरीही सर्व स्वामींची अदृश्य व्यवस्था असते. आपल्याला वेळ, परिस्थिती, साधन सर्व देऊन स्वामी हे सेवा करून घेत असतात. परिस्थिती ते प्रतिकूल नसताना सुद्धा सेवा ही घडत असते, तर नक्कीच ही दैवी इच्छा आहे असं समजून जा. आपले मन स्थिर नसेल, आजूबाजूचे लोक त्रास देत असतील, वेळ नसेल, तरीही एखादी सेवा आपोआप घडत असेल तर समजून जा की स्वामी ते घडवून आणत आहे. ही सेवा म्हणजे आपल्यावर असलेली स्वामींची कृपा असते आणि त्यांचे मार्गदना मार्गदर्शनाचे स्पष्ट संकेत असतात. त्यामुळे समजून गा जा की तुम्हाला एखादी सेवा करावीशी वाटत नाही, परंतु ते तुमच्या हातून नकळतपणे घडते, तर हे स्वामींचे तिसरा संकेत हा असू शकतो. पाहूया आता चौथा संकेत. सेवेच्या माध्यमातून आपले स्वभाव दोष नष्ट होतात. स्वामी मुद्दाम आपल्याला अशा प्रकारची सेवा देतात ज्यामधून आपल्याला आपल्या स्वभाव सुधारण्याची संधी मिळते. अशक्य वाटणारी कामे, कधी कधी आपल्याला वाईट लोकांबरोबर आपण वागतो, अपमान सहन करावा लागतो. ही सर्व सेवा करताना आपल्याला अनुभवा येते, पर यातून आपला अहंकार, राग, हट्ट या दोषावर निवारणसुद्धा होते. स्वामी आपण कुठे कमी आहोत ते कृतीवरून दाखवत असतात. त्यांना आपल्या बाह्य सेवेपेक्षा अंतर्मनातील बदल हा महत्त्वाचा वाटत असतो, म्हणून ते अशा सेवा घडवून आणतात ज्यातून आपल्याला आरसा दाखवला जातो. जो व्यक्तींच्या सेवेत जो व्यक्ती त्या सेवेत खंबीर राहतो त्याचेच खरे परिवर्तन घडते. हीच खरी स्वामींची कृपा आणि हीच खरी स्वामींची शिकवण असते. सेवेच्या माध्यमातून स्वभावदोष हळूहळू निघून जातात. जेव्हा आपण अहंकार, राग, कंटाळा, द्वेष घेऊन सेवा करतो तेव्हा तो आपोआप आपल्यासमोर येतात आणि एकदा का ह्या सेवेत सातत्य ठेवले तर ते दोष कमी होऊ लागतात. सेवा म्हणजे निस्वार्थपणे दुसऱ्यांच्या भल्यासाठी केलेले कार्य असते. अशा वेळी आपण स्वतःचा स्वभाव आरशासारखा त्याच्यामध्ये स्पष्ट दिसला पाहिजे. स्वामी सेवा घडवून आणल्यावर आपल्याला ते शुद्ध करतात. ह्या सेवेमुळे आपले मन निर्मळ होते आणि स्वभावात बदलसुद्धा घडत असतात. हे स्वामींचे अदृश्य कार्य आहे.
सेवा करताना आपल्या मनात सहनशीलता, धैर्य वाढत असते. ज्या गोष्टीवर आपण आधी रागावत असतो त्याच्यावर आता आहे आपण संयम ठेवत असू शकतो. तर सेवा ही स्वामींच्या आवडीनं आपल्यात आलेली एक भावना असते. स्वामी कधी कधी इतर सेवा थांबवून इतर सेवेची संधी सुद्धा देत असतात. हे स्वामी सहज करीत नाहीत, तर त्यामागं त्यांचा खोल असा उद्देश असतो. तीच एक विशिष्ट सेवा आपल्या अंतःकरणाशी, स्वभावदोषाशी किंवा आपल्या कामाशी निगडीत असते. त्या सेवेच्या माध्यमातून आपल्याला नम्रता, संयम, सहनशीलता, समर्पण आणि समजून या गुणाची ते शिकवण देत असतात. अनेकदा वाटते बाकी सेवा का थांबवल्या, पण नंतर लक्षात येतं की सेवा ही आत्मबदलाची खरी परीक्षा असते. जेव्हा आपण कोणतीही शंका न घेता पूर्ण श्रद्धेनं ही सेवा करतो तेव्हा ती स्वामी स्वीकारतात आणि आपल्या अंतर्मनात परिवर्तन घडवून आणतात. स्वामी काही वेळा सर्व पर्याय बंद करून एक मार्ग ठेवतात, जसे की बाकीचे कामे मार्गी न लागणे, एका एका गोष्टीने मन लागणं न लागणं, आपण करावीशी न वाटणारी सेवा पुन्हा पुन्हा आपल्या वाटेला येते. हा एक स्पष्ट संकेत असतो की स्वामींनी आता या सेवेसाठी आपले मन, वेळ आणि शक्ती यांचे केंद्रीकरण चालू केले आहे. स्वामींच्या सेवेमुळे आपल्या स्वभाव दोषावर मात करता येते. जसे की एखाद्याला अहंकार असेल तर त्याला नम्रतेची सेवा दिली जाते. कोणाला रागाचा दोष असेल तर त्याला संयम शिकवण्याची सेवा मिळते. सेवेमुळे व्यक्तीमध्ये असलेले दोष बाहेर येतात आणि स्वामींच्या कृपेने ते दूर होतात. चला तर जाणून घेऊया पाचवा संकेत. पाचवा संकेत आहे सेवा करताना मनात भावना येते की हे मी करत नाही तर स्वामी माझ्याकडून करून घेत आहेत. जेव्हा आपण एखाद्या सेवेमध्ये पूर्णपणे बुडून जातो तेव्हा मीपणा हा नाहीसा होतो. तिथे जाणवते की ही सेवा आपण करत नाही तर स्वामी आपल्याकडून करून घेतात. सेवा करताना समाधान, शांतता, कृतज्ञता वाटू लागली तर समजून जा की आपली सेवा ही फलदायी ठरत आहे. ही तर स्वामींची लीला आहे, आपण फक्त निमित्त मात्र आहोत. स्वामींनी ती सेवा आपल्याला दिली आहे, ती पूर्ण फक्त करून ते घेत आहेत. तिथं मीपणा नसतो, तिथं अभिमान नसतो, तर तिथे खरी सेवा होते. अशा वेळी मन खूप शांत होतं, समाधान वाटतं. ज्यावेळी आपल्याला वाटते की मी हे सेवा करत नाही तर स्वामी माझ्याकडून करून घेत आहेत, असं जेव्हा वाटायला लागतं तेव्हा समजून जा का हा स्वामींचा आदेश आहे. अशी सेवा पूर्ण अहंकार मुक्त करते, त्यामुळे आपली आध्यात्मिक प्रगती होत असते. तर समजूया सेवा म्हणजे काय. तर सेवा म्हणजे शरीराच्या, वाणीच्या आणि मनाच्या माध्यमातून स्वामीच्या आदेशाची पूर्तता करणे. ती कोणत्याही स्वरूपात असू शकते, जसे की नामस्मरण सेवा, मंदिर स्वच्छता सेवा, अभिषेक सेवा, गरजूंसाठी सेवा, अन्नदान सेवा, वैद्यकीय सेवा किंवा आर्थिक सेवा अशा सेवा सुद्धा असू शकतात. त्या स्वामींच्या लीला आहेत. ह्या लीला न समजणाऱ्या आहेत. आपल्याला जे योग्य वाटते ते न देता आपल्यासाठी योग्य आहे अशी स्वामी अशी स्वामी आपल्याला सेवा देतात आणि ते आपल्याला करायला सुद्धा लावतात. काही वेळा स्वामी आपल्याला स्वप्नातून संकेत देतात, ते आपल्याला आदेश देतात. पण लक्षात ठेवा, जेव्हा आपण स्वामींची सेवा सुरू करतो ना तेव्हा आयुष्याचे खरे उद्दिष्ट हे साध्य होते. स्वामींची सेवा करणं ही कृपा आहे, पण त्या सेवेत टिकून राहणं ही खरी परीक्षा आहे. त्यामुळे आपल्यावर स्वामींनी कोणती सेवा सोपवली आहे ते ओळखा आणि ते सेवा मन लावून करण्याचा प्रयत्न करा. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की स्वामींनी तुम्हाला कोणते संकेत दिले आहेत. स्वामींनी हे पाच संकेत दिले आहेत. हे पाच संकेत तुमच्यासाठी कोणते योग्य आहे ते निवडा आणि त्याप्रमाणे तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. बघा, स्वामी तुम्हाला भरभरून नक्कीच देतील आणि तुमचा हात कधीही सोडणार नाहीत. अशा प्रकारे सेवा करा, नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.